नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विट्यात चार चाकीच्या धडकेने साठ वर्षी इसमाचा मृत्यू. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली खानापूर तालुक्यातील शनिवार दहा एप्रिल वीस रोजी गाडी नंबर एम एच बारा आर वाय एकतीस शून्य शून्य ने रस्त्याच्या डाव्या बाजूने पायी चालणाऱ्या इसमास पाठीमागून धडक दिली. ते गंभीर जखमी झाले. ओमश्री हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारादरम्यान मृत्यू पावले. अपघातात मृत्यू पावलेल्या इसमाचे नाव रामचंद्र परमनाथ मेहत्रे, वय साठ वर्षे, राहणार विवेकानंद नगर, विटा आहे. त्यांचा मुलगा स्वप्नील रामचंद्र मेहत्रे, वय एकतीस वर्ष यांनी विटा पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली आहे. पोहेकॉ अकराशे एकतीस पाटील यांनी गुन्हा नोंद करून आरोपीवर गुन्हा क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर भारतीय दंडविधान संख्या कलम तीनशे चार, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस मोटर वाहन अधिनियम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ब, एकशे सत्याहत्तर प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला आहे. पोलीस उपनिरीक्षक महाजन यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महाजन करीत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.